नमस्कार, मी Dr. Manoj Chopda मागील तीस वर्षांपासून नाशिकमध्ये हृदयरोग तज्ज्ञ म्हणून काम करत आहे. चार ते पाच गोळ्या खाऊन सुद्धा तुमचा रक्तदाब नियंत्रणात येत नाही आहे का? तुम्हाला रक्तदाब आहे व तुम्हाला पक्षवाताचा झटका, हृदयविकाराचा झटका किंवा किडनीमधनं प्रोटीन्युरिया किंवा अल्ब्युमिन जात आहे का? असं जर असेल तर तुम्हाला काळजी घेणं फार गरजेचं आहे. जेव्हा आपण रक्तदाबाचा विचार करतो तेव्हा नॉर्मल माणसामध्ये एकशे तीस सिस्टोलिक आणि ऐंशी डायस्टोलिक या दोन व्हॅल्यू फार महत्वाच्या ठरतात. म्हणजेच तुमचा रक्तदाब एकशे तीस किंवा ऐंशीच्या खाली असणं गरजेचं आहे. जेव्हा आम्ही उच्च रक्तदाब असं म्हणतो त्यावेळेस तुमचा रक्तदाब एकशे चाळीस वरचा आणि नव्वद खालचा याच्यापेक्षा जास्त असलेला रक्तदाब. ज्या रुग्णांमध्ये एकशे साठ व शंभर पेक्षा जास्त रक्तदाब असेल त्या रुग्णांमध्ये दोन किंवा तीन गोळ्या घेणं गरजेचं ठरतं. किंवा काही रुग्णांमध्ये एकशे ऐंशी, एकशे दहा, एकशे नव्वद, एकशे वीस असं जर रक्तदाब असेल ऑलमोस्ट चार ते पाच प्रकारच्या गोळ्या आपल्याला घ्याव्या लागतात. आता रक्तदाब नियंत्रणात का ठेवायचा? कारण की तुमची जी शरीरातले महत्वाचे अवयव आहेत म्हणजेच मेंदू, किडनी व हृदय यांचं काम व्यवस्थित चालण्यासाठी रक्तदाब नॉर्मल असणं गरजेचं आहे. पक्षवाताचा झटका, हृदयविकाराचा झटका, हृदयाची पंपिंग क्षमता कमी होणे, किडनीमधनं प्रोटीन्स जाणे म्हणजे तुमच्या युरिनमध्ये अल्ब्युमिन येणे, किडनीचं फंक्शन कमी होणे, अशा प्रकारचे जे काही आजार आहेत जे तुम्हाला जीवाला धोका पोचू शकतात किंवा तुमचं जे काही जीवनमान आहे ते खराब करू शकतात. तर अशा रुग्णांमध्ये उच्च रक्तदाब चांगला नियंत्रणात ठेवण्यासाठी गोळ्या, जीवनशैलीतील बदल, व्यायाम या सर्व गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. पण या सर्व गोष्टी केल्यानंतर सुद्धा पंचवीस ते तीस टक्के रुग्णांमध्ये रक्तदाब नियंत्रणात राहत नाही किंवा त्या रक्तदाब पूर्ण दिवसामध्ये बऱ्याच वेळा खालीवर होत राहतो. अशा रुग्णांमध्येच ह्या महत्त्वाच्या अवयवांना इजा जास्त होते. मग आपण आता इथं काय करू शकतो? माझ्या मते आज एक नवीन उपचार पद्धती इथं आली आहे, ती म्हणजे रिनल डिनर्वेशन थेरपी. याचा अर्थ असा की तुमच्या किडनीला ज्या रक्तपुरवठा करणाऱ्या दोन महत्त्वाच्या नसा आहेत त्याच्या भोवती एक विद्युत वाहिनींचं जाळं असतं आणि त्याच्यातनं रेनिन, अँजिओटेन्सिन नावाची दोन द्रव स्रवित होतात किंवा सिक्रेट केले जातात आणि ते तुमच्या मेंदूला सिग्नल पाठवून तुमचं रक्तदाब नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करतात किंवा अनियंत्रित होतं. ह्या रिनल डिनर्वेशन थेरपीमध्ये एक one point two to one point six मिलीमीटरच्या छेदातनं एक नळी टाकून आपण रक्तवाहिन्यांच्या भोवती असलेले जे काही विद्युत वाहिनींचं जाळं आहे त्याला जाळतो किंवा ॲब्लेट करतो की जेणेकरून रेनिन अँजिओटेन्सिनचं सिक्रेशन कमी होईल किंवा ते जे काही सिग्नल्स मेंदूला पाठवतात त्याच्यामध्ये बदल होतील आणि त्यामुळे तुमचा रक्तदाब नियंत्रणात येऊ शकतो.
याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की अमेरिकन व युरोपियन लोकांपेक्षा एशियन्स म्हणजेच आपण भारतीय लोकांमध्ये या उपचार पद्धतीमध्ये चाळीस मिलीमीटरपेक्षा सिस्टोलिक ब्लड प्रेशर कमी होऊ शकतं असं आढळलं आहे. म्हणजेच भारतीय लोकांमध्ये ह्या उपचार पद्धतीचा चांगला फायदा होऊ शकतो. तुम्हाला जी चार पाच औषधं लागत आहेत ती तीन ते सहा महिन्यामध्ये दोन व वर्षाच्या अखेरीस एक पर्यंत कमी होऊ शकते. व सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बीपी फ्लक्च्युएशन्स होत आहेत आणि ज्याच्यामुळे तुमच्या महत्त्वाच्या अवयवांना इजा होते ती सगळ्यात कमी होण्याचं प्रमाण आढळून आलं आहे. म्हणजेच आपल्याला जर उच्च रक्तदाब असेल, चार ते पाच प्रकारच्या गोळ्या तुम्ही घेत असाल तर तुम्हाला तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन या उपचार पद्धतीचा विचार करायला पाहिजे. आज मॅग्नममध्ये रिनल डिनर्वेशन थेरपी ही उपलब्ध आहे. तसं बघितलं तर या प्रोसिजरला फक्त एक ते दीड तास लागतो. चोवीस तासामध्ये रुग्ण डिस्चार्ज घेऊ शकतो. यात काही गुंतागुंत होऊ शकते का? तशी फार काही गुंतागुंत होत नाही किंवा इजा होण्याची शक्यता फार कमी आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर उच्च रक्तदाब असेल किंवा हायपरटेन्शन असेल आणि ते जर नियंत्रणात येत नसेल तर तुम्हाला ह्या उपचार पद्धतीचा विचार करायला पाहिजे असं मला इथं वाटतं. धन्यवाद. Thank you.